पर्यंत कष्टाची माळा घालते, जगण्यासाठी धीर धरून पिकांच्या स्वप्नांची पाळीव असते. दिवसाचे ऊन आणि पावसाच्या धारामध्ये तिचं हरवलेलं हसू उघडते मेहनतीच्या वाऱ्यामध्ये. तिने मातीला जीव दिला, रक्ताचा प्रत्येक कण तिच्या कष्टाच्या गाथेत दडले आहे असंख्य गुण. मुलांना शिकवते संस्कार, आईचा आहे हात, सर्वांना घेऊन पुढे चालवते संसाराची वाट. तिच्या घामाच्या प्रत्येक बिंदूमध्ये आहे आशा आणि धीर. शोभा आई शेतकरी जीवनाचा आहे आधार स्थिर. तिने दिला दाना आम्हाला निसर्गाच्या गाण्यातून, तिच्या कुशीत आहे जग तिच्या कष्टाच्या बळातून. तिने स्वप्न पाहिलं उज्ज्वल, तिने झिजवलं स्वतःला. माझी आई शेतकरी शोभा वायगाव हळदीला. तिच्या चेहऱ्यावर दिसतं समाधानाचं तेज, तिच्या कृतीतून मिळतं जगण्याचं वेद. शोभा आई शेतकरी तूच आहे धरणीची राणी, तुझ्या कष्टांना सलाम, तूच आहेस जीवनाची वाणी. धन्यवाद. त्या आईसाठी मला.